नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाच्या वतीने शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील संलग्नित महाविद्यालये आणि विद्यापीठातील विविध अधिविभागात पदव्युत्तर अभ्यासक्रमांना नियमित प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रवेश परीक्षांना गुरुवारपासून प्रारंभ झाला आहे. दिनांक 16 मे रोजी 16 केंद्रावर MSc Statistics, Applied Statistics, MSc Botany, MSc Electronics, BLib and Information Science, MSW Rural Community Development, MSc Biochemistry, MSc Medical Information Management इत्यादी विषयांच्या परीक्षा सकाळी 10:30 ते 5 या तीन सत्रात घेण्यात आल्या. या प्रवेश परीक्षेला 812 विद्यार्थ्यांपैकी 739 विद्यार्थी उपस्थित होते आणि 73 विद्यार्थी अनुपस्थित राहिले. परीक्षेत विद्यार्थी बसण्याचे प्रमाण 91.01% आहे. दिनांक 19 मे पर्यंत ऑफलाईन पद्धतीने कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि बेळगाव जिल्ह्यामध्ये परीक्षा होणार आहेत आणि परीक्षा सुरळीत होण्याच्या दृष्टीने महाविद्यालयीन स्तरावर विद्यापीठ समन्वयकांची नियुक्ती केल्याची माहिती परीक्षा विभागाने प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.